सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना माझ्याकडून ज्येष्ठा गौरी पूजनाच्या खूप मनपूर्वक शुभेच्छा. ज्येष्ठा गौरीचं आगमन तुमच्या घरामध्ये झालेलं असेल तर ज्येष्ठा गौरीचं महत्त्व, तिची कहाणी आणि आणखीन ज्येष्ठा गौरीविषयी थोडीशी महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच पद्धतीनं आजचा दिवस तर पार पडलेला आहे. आज आपण गौरीचं आवाहन केलेलं आहे. उद्या आहे गौरीच्या पूजनाचा दिवस, म्हणजेच गौरीच्या महानैवेद्याचा दिवस आणि परवा दिवशी गौरीच्या विसर्जनाची काय मुहूर्त आहे, काय वेळ आहे, दोरे आपल्याला कधी घ्यायचे आहेत, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि इतर काही गौरीविषयी आपण माहिती अधिक जाणून घेणार आहोत. जसं की आपण थोडक्यामध्ये ज्येष्ठा गौरीची कहाणीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण गौरी स्वरूप ज्येष्ठा कनिष्ठा mahalaxmiचं आगमन आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हे होत असतं. पूर्वापार परंपरेनुसार आपल्या घरामध्ये जशा गौरी आहेत तशा गौरी आपण अगदी मनपूर्वक अगदी आपण घरामध्ये घेत असतो, त्यांचं स्वागत करत असतो आणि 3 दिवस ह्या गौराई आपल्याकडं मुक्कामाला असतात आणि आपल्या घरातलं वातावरण, अंतःकरण अगदी भक्तिमय करून ह्या गौराई जातात. त्यांचं पूजन आपण अतिशय अंतःकरणापासून करतो. आणि उद्या जो गौरी पूजनाचा दिवस आहे त्यावेळेस आपण पुरणपोळीचा, 16 भाज्यांचा चविष्ट नैवेद्य हा त्यांना आपण समर्पित करायचा असतो. त्याच पद्धतीनं आपल्याला गाठी घ्यायच्या असतात तिसऱ्या दिवशी, म्हणजे विसर्जन गौराईचं करायचं असतं. तर हा जो सण आहे संपूर्ण तो नक्षत्र प्रधान आहे. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थीचं नंतर लगेचच येणाऱ्या अनुराधा नक्षत्रावर आपण गौराईचं आवाहन करतो. ज्येष्ठा नक्षत्री आपण महानैवेद्य करतो आणि मूळ नक्षत्री तिचं विसर्जन करतो. याबाबत सगळ्यांना माहीत असतं आणि वेळोवेळी आपल्याला ती माहिती मिळतच असते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो सण आहे तो नक्षत्र प्रधान आहे. या सणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सणामध्ये माता, पिता, मुलं, सुना, नातवंडे, आपलं संपूर्ण कुटुंब जे असतं ते अगदी आनंदानं सहभागी होतं. जसं काही घरामध्ये काही मंगल कार्यच आहे असं आपल्याला वाटतं. या सणाची तयारी अगदी आपण महिनाभर सुरू करतो. घराची स्वच्छता, घराचं डेकोरेशन, आपण गौराईला जे काही फराळाचे पदार्थ मांडतो त्याची तयारी अगदी 8 ते 10 दिवस आधी करतो आणि संपूर्ण डेकोरेशनची तयारी तर आपण अगदी महिनाभर आधी करतो. घरातील स्त्रियांना, पुरुषांना सगळ्या प्रकारे मदत करून एकसंघ कार्य करणं हे खूप गरजेचं आहे. सगळा राग लोभ विसरून सगळ्यांनी अगदी मनानं एकत्र येऊन गौरीचं आवाहन करायचं आहे, पूजन करायचं आहे. मोठ्या आवाजात एका सुरामध्ये सगळ्या आरत्या म्हणायच्या आहे. आपल्याला कल्पनाही नसते की ह्यामुळं आपल्या सगळे घरामध्ये जे पितृदोष असतात ते नाहीसे होतात.
गौरीची आपल्या घरामध्ये जे काही पारंपरिक कुलाचार असतात त्याप्रमाणे आपण तिला स्थापन करायचं असतं. शक्यतो गौरीची जी स्थापना असते ती पश्चिमाभिमुख म्हणजे पश्चिमेकडं तोंड करून गौरीची स्थापना कायम करावी. अनुराधा ज्येष्ठ व मूळ नक्षत्राच्या ज्या काही वेळा असतात त्या आपल्याला व्यवस्थित पाळायच्या असतात. या 3 दिवसामधला राहुकाळ सोडून आपल्याला देवीचं सगळं जे काही पूजा अर्चा घेणं किंवा गौराई घरात घेणं किंवा दोरे असतात ते सगळं अगदी आपल्याला वास्तूनुसार आपल्याला जे काही मूळ नक्षत्र असतं त्यावेळेससुद्धा आपल्याला राहुकाळ हा पाहावा लागतो. आणि राहुकाळ जर का सोडून आपण हे सगळं केलं तर त्याचा लाभ आपल्याला अधिक होतो. या पूजनानं घरामध्ये एक वेगळंच उत्साह निर्माण होतो. आणि या बाबतीतली गौराईच्या बाबतीतली एक कथासुद्धा बघा खूप प्रसिद्ध आहे. तर यातून आपल्याला कौटुंबिक एकतेचा धडा मिळतो. तर ज्येष्ठ गौरीची काय कहाणी आहे ती तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर आटपाट नगर होतं, तिथं एक ब्राह्मण राहत होता. पुढे एकदा भाद्रपद महिन्यात सर्व घरोघरी गौरी आणल्या जात होत्या. रस्तोरस्ती गाजावाजा चालला होता. गौरीची धूम चालली होती. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. ते आपल्या घरी आले आणि त्यांच्या आईला सांगितलं की आई, आपल्या घरीसुद्धा गौराई आण. तर ती मुलांना म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावण घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही तुमच्या बापाजवळ जा आणि बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं की मी गौर आणेन. आणि मुलं त्यांच्या बापाकडे गेली. म्हणाली, बाबा बाबा, बाजारातून जाऊन घावण घातल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणेल. बापानं घरात चौकशी केली. गरिबीपुढे काही उपाय नाही. मुलांचा नाद ऐकला. मनानं फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही, उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं म्हणून तो उठला. देवाचा त्यानं धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात सकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण त्याला भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली आणि कोण म्हणून विचारलं तर ब्राह्मणानं सगळी आपली हकीकत तिला सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या 4 गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं आणि त्यानंतर बायकोनं म्हातारीला घरी आणल्यानंतर चौकशी केली की पाहुण्याबाई कोण आल्या आहेत. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली, आंबीला करता कण्या पाहू लागली आणि बघते तो काय, मडकं आपलं कण्यांनी भरलेलं तिच्या दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्यालासुद्धा मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ अशी पेज केली आणि सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजणं आनंदानं निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, मला नावमाखू घालायला सांग म्हणून म्हणाली. घावण घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला आणि घरात गेला. बायकोला हाक मारली, अगं अगं ऐकलंस का?
आजीबाईंना न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान त्यानं आणलं. ब्राह्मणाला मात्र आनंद झाला. बायकोनं सगळा स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर असं म्हातारीनं सांगितलं. तर दूध कोठून आणू असं त्यानं विचारलं. तर म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस, आत्ता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजेल असतील तितके खुंट जमिनीत पूर, तितक्यांना दावे बांध आणि संध्याकाळी गोरस मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन त्यांना हाक मार, म्हणजे त्या येतील आणि तुझा गोठा भरेल, त्याचं दूध काढ. ब्राह्मणानं सुद्धा तसंच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या आणि त्या वासरासहित धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणानं त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी आली. मुला मुला, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी, तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालंय आणि आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सगळं नाहीसं होईल. तर म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच आहे, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल ती तू सगळ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी काही कमी पडणार नाही. ब्राह्मणानं बर म्हटलं, तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड तर तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीची ओटी भरावी, भोजन द्यावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुखाची प्राप्ती होते, सतत धनप्राप्तीचे योग येतात. तर ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवांच्या दारी गाईच्या गोठी आणि पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. तर अशी होती ही ज्येष्ठा गौरीची कहाणी. तर ज्येष्ठा गौरीच्या कहाणीचं किती महत्त्व आहे आपण पाहिलं. तर आता आपण गौरीचं आवाहन तर केलेलं आहे. गौरी पूजनाचा जो काही मुहूर्त आहे तो दुपारी 12च्या आधी गौरीपूजन करून आपल्याला गौरीला नैवेद्य दाखवायचा आहे. यंदा 2024 मधला गौरीपूजनाचा मुहूर्त हा दुपारी 12च्या आत आपल्याला गौरीला नैवेद्य करून दाखवायचा आहे. आणि ज्येष्ठा गौरींचं जे विसर्जन आहे म्हणजे दोरे आपण घेणार आहोत 23 सप्टेंबरला, तर त्याचा मुहूर्त दुपारी 1:31 ते रात्री 9:51 असणार आहे.
आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीच्या गौराया असतात त्या पद्धतीनंच, त्या परंपरेनं, त्या कुळाचारानं आपल्याला गौराई या उभ्या करायच्या असतात. आपण त्यामध्ये नवीन काही बदल कधीही करायचे नाहीत. जर का तुमच्या घरामध्ये एक गौराई असेल तर तुम्हाला एकाच गौरीची प्रतिष्ठापना ही करायची आहे. तुमच्या घरामध्ये परंपरेनुसार दोन गौराया असतील तर तुम्ही दोन गौराया बसवू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला गौराईची आरास करायची आहे. गौराईची आरास तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. माझ्या गौरीच्या आरासेमध्ये अगदी दगडी खेळणी, दगडी संसार, मातीची चूल, पितळेची भांडी, जर्मनची भांडी, काचेची भांडी, संपूर्ण खेळणी, आपल्या गौराईची बाळं असा सगळा संसार आहे. आपण गौराईच्या समोर धान्याच्या राशी मांडायच्या आहेत. डाळ, तांदूळ, गहू या पद्धतीनं आपण राशी मांडायच्या आहेत. गूळ ठेवायचा आहे. असं जर का धान्याच्या राशी आपण mahalaxmi समोर मांडल्या तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. त्याच पद्धतीनं गौराईला फळांचा नैवेद्य असावा म्हणून समोर फळं आपण मांडायचे असतात. तसंच आपण जे काही फराळाचे पदार्थ करतो तर ते सुद्धा मांडायचे असतात. आवर्जून गौराईला करंज्या कराव्यात, कारण गौराईला करंज्या या प्रिय आहेत. गौराईच्या धान्याच्या राशीमध्ये तांदूळ ठेवायला विसरायचं नाही, कारण असं म्हणतात की तांदळामध्ये महालक्ष्मीचं वास्तव्य आहे. गौराई, ज्येष्ठा कनिष्ठा, गौर, ज्येष्ठा गौर आणि mahalaxmi ही सगळी एकच रूपं आहेत. त्याची नावं मात्र वेगवेगळी आहे. गंगागौरसुद्धा काही ठिकाणी म्हणतात, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये mahalaxmi म्हणतात. तर जे काही गौराईचं तुम्ही करणार आहात ते अगदी मनानं श्रद्धापूर्वक तुम्ही करा. गौर तुम्हाला खरोखर प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये धनधान्य वाढू दे, शांती सुख वाढू दे म्हणून आशीर्वादसुद्धा देते. तर अशा प्रकारची सजावट ही माझ्या घरातल्या गौराईची आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करावासा वाटला तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.